भुसावळ जळगाव कडे जाणाऱ्या वाहतूक मार्गात बदल भुसावळून जळगाव धुळेकडे जाणाऱ्या वाहतूक मार्गात दिनांक डिसेंबर दहा ते डिसेंबर सतरा पर्यंत बदल करण्यात आला असल्याची माहिती भुसावळ वाहतूक पोलीस निरीक्षक उमेश महाले यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट भुसावळ तारीख ते सतरा तारीख असा आदेश केलेला आहे दहा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत जड वाहतूक बंद आहे प्रायव्हेट कार एसटी बस याच जातील जळगावकडे फक्त जी जड वाहतूक आहे ट्रक त्या त्यांना जामनेरकडे वळवण्यात येणार आहे माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी आदेश काढला आहे जळगावच्या दूरदर्शन टावरजवळ जे स्वामीनारायण मंदिर आहे स्वामीनारायण मंदिराच्या इथं मूर्ती प्रतिष्ठापनेचे कार्यक्रम आहे त्यामुळे होणाऱ्या गर्दीच्या अनुषंगाने जी जड वाहतूक आहे धुळ्याकडे जाणारी जड वाहतूक ही भुसावळ शहरातून नाठा चौकुली मार्गे जामनेरकडे वळवण्यात येणार आहे जामनेर नेहरी एरंडोल मार्गे त्यांना धुळेकडे जाण्याबाबत आदेश केलेले त्यामुळे मी भुसावळातील नागरिकांना नागरिकांना माझं आव्हान आहे की आम्ही शहर वाहतूक शाखेकडून जड वाहतूक भुसावळ शहरातून नाटा चौकुलीच्या अगोदरचा जो एक्झिट पॉईंट आहे हायवेवरचा तिथून वळवणार आहोत ती, ती सर्व्हिस रोडने सर्व्हिस रोडने नाटा चौकुली नाटा चौकुली मार्गे नाटा चौकुलीकडनं वळून जामनेरकडे तिला वळवण्यात येणार आहे भुसावळातील नागरिकांना माझं आव्हान आहे की नाटा चौकुली ते शिरपूर रोड सर्विस रोड इकडून जेचा उपयोग केला जातो त्याचा उपयोग करणं टाळा कारण इथून जड वाहतूक केली जाणार आहे तसेच नाटा चौखुली ते वांदोळा रोडकडे जातात तिकडून जे रॉंग साईडने येतात वाहनं त्यांना पण माझी विनंती सतरा तारखेपर्यंत त्या रोडचा वापर करणं टाळा त्यांनी थोडा दोन किलोमीटरचा फरक पडेल एवढं पुढून जाऊन ज्वाली पेट्रोल पंपकडनं वळसा घेऊन हायवेने सरळ त्या मार्गाने या कारण जड वाहतूक सुरू राहणार आहे तिथं गर्दी होण्याची शक्यता